मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. सिस्टर, डागदरांनी टावेलाला हात पुसत सुधाला हाक मारली. काय डॉक्टर? माळावरती हिरा जोगतीण राहते, माहीत आहे ना? सुधानं एकदम डोळं उचलून बघितलं. ऐकून माहीत आहे. का? तिची तब्येत एकदम बिघडली आहे. तिच्याकडं तुम्हाला जायचंय लगेच. आत्ता? हो हो आत्ता. तुम्ही येत असाल तर तर मी येते. बॅग भरू का? मला इथले पेशंट्स बघायचेत, तुम्ही जाऊन या पटकन. मग मी एकटी जात नाही, तुम्हाला जावं लागेल सिस्टर. डागदरांचा आवाज चढला. आबांचा निरोप आहे तातडीचा. सुधा इंजेक्शनची सुई स्टोव्हवर ठेवून गरम पाण्यात उकळत होती. तिनं चाट शिरी पातेलं खाली उतरवलं, हात पुसला, फायलीतला योग कागद काढला आणि टेबलावर जाऊन त्याच्यावरती काहीतरी लिहिलं. कागद डागदरासमोर धरून ती म्हणाली, डॉक्टर, याच्यावर बाजूला तुमची सही करा. काय आहे? हा माझा राजीनामा. या गावात मला काम करायचं नाही. दुपारच्या गाडीनं मी. पण सिस्टर, तुम्ही सही करणार आहात की नाही? डागदर गुमान सही करत म्हणाल, पण सरपंच गावात नाही येत, उपसरपंच आहेत, त्यांच्याकडे देईन मी. पण तुम्ही विचार करा. कसला विचार करू? दुसऱ्याच्या मुली म्हणजे यांच्यासाठी जन्माला घातलेले कुंटनखाने वाटतात की काय यांना? हलकट. मागं वळून बी न बघता पांढऱ्या पालीसारखी ती सर सर दाराच्या फटीतनं बाहेर गेली. तो दवाखाना नग, नोकरी नग, शेवा नग, काहीच नग. नगरात राहा, खेड्यात राहावा. खादीची धोत्र घातलेली पिवळ्या चोचीची ही हावरी गिधाड नर्स म्हणली की पंख पसरून अशीच उतरणार होती का? ह्या जातीचा संजाप कुणीच राखणार नाही का? जरा जरा ती वाड्यावर गेली. सोप्यावरच तिनं अक्कांच्या हातात राजीनामा ठेवला. अक्का, हा माझा राजीनामा. मला या गावात काम करता यायचं नाही. मी निघाले. कधी भेटलात तर ओळख ठेवा. आणि सामान भरायला ती आतल्या खोलीत गेली. अक्का बघतच राहिल्या. आरशी लावून त्यांनी राजीनामा वाचला. पावलं न वाजवता त्या खोलीत गेल्या. सुधाच्या मागं जाऊन उभारल्या. पातळाची घडी करणारी सुधा गळागळा रडत होती. काय झालं असल अक्कांनी ओळखलं. मोहरहून त्यांनी तिच्या पाठीवरती हात ठेवला. सुधा, लहान पोरीचं डोळं पुसावं तसं त्यांनी तिचं डोळं पुसलं. तू नर्स आहेस, विषाचा देखील औषधासारखा उपयोग होतो, तुला माहीत आहे. आपलं बळ वाढलं तर पुरुष करणार नाहीत ते आपण करू शकू. मानानं जगताना असल्या इंगळ्या डसवून घ्याव्याच लागतात. सरपंच तात्या, त्यांचा सोमा यांनी तुझ्या सेवेला दंडवत घातलाच की नाही? बाकीची तरुण पोरही घालतील. बाप्यांची भीती घालवायची तर आपण समर्थ पाहिजे. या गावात तर अजून पडदा आहे. कुळवंताच्या बायका चार भिंती बाहेर पडत नाहीत. राबणाऱ्या आहेत त्या मात्र पुरुषांच्या बरोबरीनं राबतात. त्यांचं बाई पण करपून जातं. नीटस रूपाच्या तरुण पोरींना वावरणं कठीण जातं. पण तरी तू इथं राहायचंस, माझी शपथ आहे तुला. तू गेलीस तर माझा पराभव होईल. तू इथं राहा, नोकरी करीत बायकांची संघटना कर. मी हाय तुझ्या संगत. जमिनीत लय दिवस टाकून दिल्याला कंद कोंब फोडायला लागावा तसं अक्कांचं बोलणं ऐकताना सुधाला झालं. समदा अपमान गळून पडलं. ती आकसत लहान झाली. अक्कांसनी बिलगत म्हणाली, अक्का. पण मोरलं शब्द संपून गेल्यागत ती गपच झाली. कमळाक्का. त्याच वक्ताला बाहेरनं हळी आली. कोण हाय? म्या पाटील. दिंडी दरवाजातून आत येईत पोलीस पाटील म्हणाल, परवाच्या जाळपोळीचा पंचनामा केलाय, नजरेखाली घाला, तालुक्याला पाठवतो. कमळाक्कांनी हातातला सुधाचा राजीनामा फाडला, डोळ्यांवरती आरशी चढवली आणि पोलीस पाटलाचा रिपोर्ट वाचला. गावच्या पोरांनी दंगा केला आणि जाळपोळ झाली असं पाटलांनी रिपोर्टात लिहिलं होतं. अक्कासनी ते आवडलं नाही. त्यांनी नाराजीनं विचारलं, पाटील, दंगा पोरांच्या नावावर टाकलात तुम्ही? खरं आहे ते लिहिलंय, पाटील म्हणाल. ठीक, तुमचं कर्तव्य तुम्ही केलं, पाठवून द्या रिपोर्ट. पंचनाम्याचा कागद अक्कांनी पाटलांच्या हातावर ठेवला. शहरगावच्या पेपरवाल्यांनी पहिल्या ओळीत बातमी छापली होती. दंगेखोर पोरांनी बाजारपेठ जाळली, निरुद्योगी मुलांचा भयंकर प्रताप, टाकळी खेड्यात गोळीबार, टाकळी पेठ जळून खाक. दुपार कलंडली आणि तालुक्यासनं पोलीस पार्टी आली. मोठी काळी गाडी जाळी बसावलेली, काट्या घेतलेलं बटन लावलेलं पोलीस आणि फौजदार बी. रेस सायकलच्या हँडलगत मिशा असलेलं फौजदार खाली उतरलं. पोलीस पाटलाशी बोललं. गावात घरोघर पोलीस पाठवलं तर तालमीची समदी पोरं एक एक करून टिचून हुडकून काढली. हातापायांवरती काट्या लावत त्यांसनी धरून आणलं. पोरं किंचाळली, कळकळली, पण बटनासनी त्यांची दया आली नाही. आई भणीवरनं शिव्या घालत त्यांनी मानला धरून पोरांसनी गाडीत ढकललं. बाजाराला पाखरं न्यावावी तशी पोरं गाडीत कोंबली. दार लागलं आणि धुरळा उडवत गाडी तालुक्याला निघून गेली.
पोरांचं आईबा गावकरी बघतच राहिलं. कुणाला काहीच करता आलं नाही. कायद्यामुळं कोण काय करणार? कमळाक्कांसनी समजलं. त्यांनी पंचायतीची जीप गाडी मागवली. डायव्हर लगतच्या शीटवरती त्या बसल्या. मागं महुन्याला बसायला सांगितलं आणि मागोमाग तालुक्याला पोलीस ठाण्यावरती गेल्या. साताऱ्यासनं खुद्द डीएसपी साहेब तालुक्याला आलं होतं. अक्का त्यांच्या समोर जाऊन उभ्या राहिल्या. साहेबांनी उठून आपली खुर्ची त्यांसनी बसायला दिली. अक्कांनी ती घेतली नाही. म्हणाल्या, आपण बसा, आपण मोठे अंमलदार आहात. मला एवढंच सांगायचं आहे. तुम्ही बसल्याशिवाय मी काही ऐकणार नाही. बसा आधी, साहेब म्हणाल. अक्का समोरल्या बाकावर बसल्या. आता बोला, साहेब म्हणाल. मला एवढंच सांगायचंय. आ आमच्या गावच्या पोरांनी दंगा केला नाही. खोटं बोलायची जिभेला सवय नव्हती. अडखळल्या. धर्मराजावानी पहिल्यांदाच खोटं बोलल्या. मुलांना सोडून द्या. पण पोलीस पाटलांनी रिपोर्टात त्यांचंही बरोबर आहे. अक्कांनी पाटलासनी खोटं पाडलं नाही. खरी गोष्ट अशी आहे की बाहेरगावची पाच सहा मुलं फटफटीवरनं गावात आली होती. बाजारपेठेतल्या एका गरीब बाईच्या हॉटेलात त्यांनी चहा पाणी केलं आणि पैसे द्यायचं नाकारलं. तिथनंच भांडणाला सुरुवात झाली. त्या पोरांनी हॉटेलवाल्या बाईच्या नवऱ्याला लाथाबुक्क्या घातल्या, कोंडून ठेवलं, सामानाची फेकाफेक केली. आमच्या गावच्या पोरांना हे कळलं, ती चिडून त्या पोरांच्या वरती धावली. मारामारी झाली. बाहेरगावची पोरं दंगा करून पळून गेली. जाता जाता एकानं हॉटेलच्या कुडाला आग लावली आणि बाजारपेठ पेटून उठली. यात आमच्या मुलांची काय चुकी? हं. डीएसपी साहेब विचार करीत म्हणाल, तुम्ही सांगता आहात ते खरं आहे असं मी समजतो. एरवी पोरांची बाजू घ्यावी अशी ही पोरं नाहीत, पण खरी गोष्ट अशी आहे. खरं वाटण्यासाठी अक्का अनेक लबाड बोलल्या. ठीक आहे, पोरांना मी तुमच्या जबाबदारीवरती सोडून देतो आणि चौकशी चालू आहे असं वर कळवतो. आभारी आहे मी तुमची. चहा पाणी झालं. अक्का उठल्या. जीप गावाकडं निघाली. महुन्याला घेऊन त्या पुढल्या शीटवर बसल्या. बसतील तेवढी पोरं मागं बसवली. बाकीच्यासनी गाडी भाडं देऊन गावाकडं थेट वाड्यावरती यायला सांगितलं. गुन्हा करून मार खाल्लेली पोरं मानाखाली घालून गावाकडं परतली. ग्रामसेवक सोप्यावर यरझारा घालत आबांनी विचारलं, आमच्या बाबासाहेबासनी पकडून नेलं व्हय पोलिसांनी? जी मारला काय त्याला? तर भ काट्या घातल्या ती काट्या. त्याच्या आईला पोराला काय हुंदे म्हणजे बघतो, समद्या पोलीस खात्यालाच घोडा लावतो. उपसरपंच गेलं होतं तर तालुक्याला ठाण्यावर. तिनंच काहीतरी चुगली खाल्ली असल, माजली बाय. पुन्हा यरझार. कसं हाय सोमेसराच्या डोळ्याचं? ग्रामसेवकानं विषय बदलला. डोळा पार कामातनच गेलाय. गुळीच लागली या त्या महुन्याची. आबा फिरून तिथं आलं. तात्यांसने राहावं लागणार म्हणा की. वय वय का? पत्र आले मंत्र्यांचं. ग्रामसेवकानं पिशवीतून पत्र बाहेर काढलं. बघू.
तात्यांच्या नावाचं हाय. तात्याने आबा एकच आहेत, माहित हाय समद्यासनी. आणा इकडं. आबांनी पत्र हिसकावून घेतलं, फोडलं. वाचण्यासाठी बटन दाबून दिवा लावायला गेलं. लाईट गेली होती. आईला या इजला काय झालं आता म्हणावं. परवाच्या दंगलीत तारा जळाल्यात. बोर्डाचा माणूस येणार हाय, ग्रामसेवक म्हणाल. आला म्हणजे हितलं बी कनेक्शन करून घ्या. हानम्या खंदील आण लावून. हानम्यानं खंदील आणला. खंदिलाच्या उजेडात आबांनी सरकारी पत्र वाचलं. एक पतंग पाच मिनिटं उडत राहील असला लांबडा सुस्कारा सोडला आणि म्हणाल, बातमी मुलुकभर झाली या हितल्या जाळपोळीची. सहकार मंत्री सवता येत्या ती बघायला. कळवा त्यांसनी सरपंच गावात नाही ती. समधी व्यवस्था भूविकास बँकेचं चेअरमन करत्याल. पण ग्रामसेवक काचकुचलं. नाहीतर राहून द्या, मॅच लिहीन. उपसरपंचांसनी खबर द्यावी लागल. द्या की मग. एक घोटाळा झालाय. आता आणि काय? मार्तंडानी विश्वनाथ खोपकर वरडत गेल्या ती बाईकडं. बँकेच्या नोटिसा गेल्यात त्यासनी. त्यांनी कर्ज घेतलेली नाही ती. ते पैसे तुम्ही पवित्राला आणि नामा न्हाव्याला दुकान काढायला दिलत. बाई मला विचारत्याली. चेअरमन साहेबासनी विचारा म्हणावं जाऊन. जा, मंत्री येत्यात, कामाला लागा. पण सरपंच नाहीत, पैसं मी हाय की. दहा हजार खर्च येऊन द्या. कमानी उभ्या करा, तोरणं बांधा, दोन तीन हजार माणूस आलं पाहिजे सभला. तालमीची पोरं दारू पाजून हाताशी घ्या. दारू मटणाची चांगली शिर व्यवस्था करा. रातच्याला हिरीचा नाच स्वयंपाक केलाय का पवित्रानं? सदरा काढत आबांनी विचारलं. ती येत नाही, दोन रोज झालं. हा, कुठं हाय मग? अक्कांनी वाड्यावर आसरा दिलाय तिला. त्याच्या आईला मग मग बाबासाहेब कुठं हाय? ते बी कमळाक्कांच्या वाड्यावरतीच हाय ती. हा, माझा पोरगा आणि काळूस करणीच्या वाड्यावर? आबा कोलमडल्यागत झालं. आत बाजारपेठ धडकल्यागत जाळ झाला. वरडल्यागत म्हणाल, गाढव राख म्हणावं त्याच्या परीस. आणि गप झालं. कमळाक्कांच्या सोप्यावर गप बसून पोरं मौन्याचं भाषण ऐकत होती. आबांचा बाबा बी मन लावून ऐकत होता. आपल्या साऱ्यांचा कारखाना, मौन्या बोलत होता. तरुणांचा स्वतःचा कारखाना. भाग भांडवल शक्य आहे त्यांनी आणावं, नाही त्यांना काम मिळेल. काही जणांचे पैसे मी भरीन. कारखान्यासाठी लागणारी परवानगी, यंत्रसामुग्री, जागा, इमारत, पैसा सगळं सगळं आपलं आपण करायचं. काहीतरी नवीन ऐकल्यागत पोरं शिपतरागत डोळं करून महुन्याकडं बघत राहिली. त्यांनी गपगुमान माना डोलावल्या.